देशपांडे सर पुढे.
आजच्या या खास सोहळ्यासाठी उपस्थित सर्व मान्यवरांचे पुन्हा एकदा स्वागत.
मन की वीणा से गूंजित ध्वनि मंगलम, मन की वीणा से गूंजित ध्वनि मंगलम, स्वागतम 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 स्वागतम.
आजच्या कार्यक्रमासाठीची विशेष उपस्थिती आणि ज्यांचे बहुमोल आशीर्वाद आपल्या सगळ्यांना लाभले आणि त्यांच्या आशीर्वादाने मला वाटतं यानंतर पुढची उत्तरोत्तर सर्व आपल्या यशाच्या पायऱ्या आणि यशाची द्वारं आपल्याला उघडत जातील. आदरणीय महामंडलेश्वर स्वामी सोमेश्वर सरस्वतीजी आपल्या सगळ्यांतर्फे प्रातिनिधिक स्वरूपात मी त्यांना विनम्र अभिवादन करते आणि प्रणाम करते. त्यांचा सत्कार करण्यासाठी मी आमंत्रित करते श्री राणा सर यांना. एकदा जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं या ठिकाणी स्वागत करूया. प्रदान सोहळा याला सुरुवात करतोय. टाळ्या. गांधी पीस फाउंडेशन नेपाळ यांच्यातर्फे आजच्या या convocation ceremony of honorary doctorate पदवीदान सोहळ्यासाठी उपस्थित सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आणि आपण पहिल्या पदवीने या ठिकाणी सुरुवात केली आहे. एकदा जोरदार टाळ्या महाराजांसाठी. धन्यवाद.
चैतन्यं शाश्वतं शांतं व्योमातीतं निरंजनं नादबिंदुकलातीतं तस्मै श्री गुरुवे नमः. सर्वांना रामकृष्ण आणि जय श्रीराम. आपण सर्व महाराष्ट्रीयन आहात आणि मराठी सगळ्यांना जमते, कारण की मराठीमध्ये मी खूप छान मांडू शकतो दोन शब्द. आज गांधी पीस फाउंडेशन, एकदा सरांसाठी खूप जोरात टाळ्या व्हायला पाहिजे, कारण की खूप छान वाटलं इथे कार्यक्रमाला येऊन. कारण doctorate पदवी म्हटलं की एक प्रबंध लिहावा लागतो, संशोधन करावं लागतं, फार मोठा तो अभ्यास आहे आणि अभ्यास करता करता कितीक वर्षे लागतात. कारण की ही सर्व प्रोसेस मी जाणतो, कारण गुरुदेव शिक्षण घेत असताना या प्रोसेस कशा असतात तर गुरुदेवांना माहीत आहे थोडा अभ्यास केल्यामुळे. आपण सर्व क्षेत्रातले सर्व अगदी अगदी प्रकाशमान हिरे आहात आणि विशेष महिला मंडळांना बघून मला खूप छान वाटतंय, कारण की भारतीय महिलेंचा महिलाचा आनंद सन्मान झाला पाहिजे आणि जास्त संख्यामध्ये मला महिला दिसतात, कारण की महिलांचा सन्मान ही भारत मातेचा सन्मान आहे. आज नेपाळमधून येऊन सरांनी इतकं सुंदर काम केलेलं आहे. मला असं वाटतं ही पाचवा कार्यक्रम आहे त्यांचा, पुढचा कार्यक्रम त्यांचा बॉम्बेमध्ये होणार आहे. आता दीदीनं खूप छान एक्सप्लेन केलं. मी तर ह्या कार्यक्रमाचं सर्व वातावरण आणि सर्वांची एक पॉझिटिव्ह एनर्जी बघून मी एवढंच सांगेल, the time has come for science and spirituality. The mind is everything. What you think you become. Don't be afraid to give up the good to go for the great. खरंच मला असं वाटतं, जर उत्तमता जर प्राप्त करायची असेल तर एखादा गुण सोडताना नाराज होऊ नका. जसं आपण विचार करता तशा आपण बनतात. आणि गुरुदेव बोलताना बोलले, the time has come for science and spirituality. आता अध्यात्माची आणि विज्ञानाची वेळ आलेली आहे, कारण की आपण सगळे विज्ञान जाणते आहात, विज्ञानाला मानणारे आपण सगळे आहात. आणि विशेष मला असं वाटतं ह्या मंचावरती, ह्या व्यासपीठावरती एका साधूला बोलवणं आणि doctorate पदवी देणं हे एवढं साधं नाही आहे. त्याच्यासाठी आपलं मन किती मोठं लागतं. सर, आपलं खूप खूप अभिनंदन, thank you very much. मला निवडलं, कारण की सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, महाराष्ट्रामध्ये साधूचा फार सन्मान वगैरे सगळे करतात, पण साधूकडे बघणारे चष्मे फारच वेगळे असतात.
कारण की साधू म्हटलं की देवपूजा करणारा, भजन पूजन करणारा, याच्या पलीकडे नॉलेज साधूला नसतं. पण आज सर मी आपल्याला खूप धन्यवाद देईल की या व्यासपीठावरती त्या लेवलचे ते स्टडी करणारे, विज्ञान आणि अध्यात्म जाणणारे साधू संत आहेत या महाराष्ट्रामध्ये, त्या व्यासपीठाने दाखवून दिलाय पेज. खूप छान वाटतंय, कारण मी एवढंच सांगेल, peace comes from within, do not seek it without. शांती काही बाहेर शोधायची वस्तू नाहीये, ती तुमच्या हृदयामध्येच आहे. Curb your senses and your mind and see the Lord within your heart. हो, देवाचं दर्शन करायचं असेल ना, तो तुमच्या हृदयातच आहे, बाहेर शोधायची गरज नाहीये. कारण आजचा जो हे व्यासपीठ आहे ना, सर्व सुंदर हिरे निवडलेले आहेत आणि मला असं वाटतं की यांचा अभ्यास अगदी सोपा करून दिलेला आहे. डायरेक्ट doctorate पदवी देणं विशेष वाटतंय मला. मी संस्थेचं खूप खूप अभिनंदन करतो, कारण की आता मी पी एच डी करतोय, कारण की पुणे युनिव्हर्सिटीमध्ये मी एम ए केलं आणि बी ए मी हिस्ट्रीमध्ये केलं. ज्यावेळेस मला पी एच डी करायची होती आणि माझे विषय अतिशय सुंदर आहेत, कारण एखादा वेळ येईल तेव्हा मी सांगेल. आणि मला असं वाटायचं की जोपर्यंत मी स्वतः अभ्यास स्टडी करून doctorate घेत नाहीये तोपर्यंत बाकीच्या पदव्या घेणार आहे. आता पंधरा ते वीस पदव्या आम्ही नाकारलेल्या आहेत. पण मला असं वाटतं की नेपाळचा जो भगवान परमात्मा आहे, महादेव शिव शंकर आहे, या सरांच्या माध्यमातून इथे आलेत आणि त्यांनी हे परिधान पदवी केलेली आहे. पशुपतीनाथ, एकदा जोरात टाळ्या व्हायला पाहिजे. आपण सर्व धार्मिक आहात, आध्यात्मिक आहात. पशु पशुपतीनाथासाठी मी एक मंत्र बोलल, आपण सर्वांनी हात जोडायचे. ओके. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मोक्षीयमामृतात्. ओम शांती शांती शांती. खूप छान वाटलं. एक मिनिट आणि दोन मिनिटं मी सगळ्यांचे घेतले. आपल्या सर्वांच्या चेहऱ्यावरती doctorate पदवीचा मला आनंद द्यायचा होता. सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम.